नमस्कार, जय हिंद. B J academy YouTube channel आपली सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस याची जी काही जाहिरात आहे ते एक मार्च दोन हजार चोवीसला जाहीर होणार आहे म्हणून चर्चा होत आहे. तर मग मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या जी आरबद्दल माहिती पाहणार आहे. जे काही एक मार्च दोन हजार चोवीसला म्हणजे वर्तमानपत्रामध्ये पोलीस भरतीची जाहिरात द्या म्हणून सांगतात, अशा पद्धतीची ही माहिती आहे या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेली आहे. तर मग या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अशाच पद्धतीनं वेगवेगळे व्हिडिओ पोलीस भरती संदर्भात किंवा शासकीय नोकरी संदर्भात मी बनवत असतो. त्यामुळं आपल्या चॅनलवर कोणी नवीन उमेदवार असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो काही बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर थेट तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता पुढे पहा, ह्यामध्ये बघा विषय सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत. त्यांनी सरळ सरळ जे काही विषय दिलेला आहे ते विषय तुम्हाला ठळक ह्याच्यामध्ये दिलेला आहे मित्रांनो. पहा, तो विषय कोणता आहे, सन दोन हजार बावीस सन दोन हजार तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत. काय खाली काय म्हणतात पाहते, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये पोलीस शिपाई चालक संवर्ग, पहा पोलीस शिपाई चालक संवर्गात रिक्त पदांची माहिती या कार्यालयास सादर करण्यात आलेली आहे. त्यांनी काय म्हटले नीट आहे का, पोलीस शिपाई चालक या पदाची जी काही रिक्त पदांची जी माहिती आहे ते कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस, किती तारीख म्हटले त्यांनी, एक मार्च दोन हजार चोवीस ह्या दिवशीच्या वन वर्तमानपत्रात देण्यात यावी. एक मार्च दोन हजार चोवीसला जे पण काही वर्तमानपत्रात येतील त्या वर्तमानपत्रात ही जाहिरात देण्यात यावी व तसे या कार्यालयास ई ऑफिसद्वारे व महा I T विभागाच्या ते जे काही ईमेल I D दिलेली आहे त्या ईमेल I डीवर कळवण्यात यावे. अशा पद्धतीत अशा पद्धतीचं हे जी आर आहे. खाली बघा, त्यांनी कोणाकोणाला दिलेले प्रति पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक या सर्व पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांना त्यांनी हे पत्र किंवा हे जी आर काढण्यास सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं जे पण काही पोलीस भरती दोन हजार चोवीसला निघणार आहे त्यावर लवकरात लवकर कार्यवाही आणि अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळं तुमची जी काही प्रॅक्टिस, तुमची जी काही तयारी चालू आहे ती कंटिन्यू ठेवा, जेणेकरून दोन हजार चोवीस पोलीस भरतीमध्ये हमखास शंभर टक्के आपली एक जागा निश्चित करणारच हे, हे मनाला एक आपण जिद्द ठेवा. त्याच पद्धतीनं आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.